राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेनुसार राज्यातील महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होणार. या योजनेची घोषणा झाल्यानंतर या योजनेचा लाभ नक्की कोणत्या महिलांना होणार याची चर्चा सुरू झाली. या बातमीतून कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल, कोणती कोणती कागदपत्र लागतील, अर्ज कुठे भरावे लागेल, ही संपूर्ण माहिती आम्ही या व्हिडिओतून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. या योजनेचा लाभ नक्की कोणाला? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. ज्या महिलांचे वय एकवीस ते साठ वर्ष आहे त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांपर्यंत आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. आधार लिंक असणाऱ्या खात्यात या योजनेअंतर्गत थेट दीड हजार रुपये जमा होणार आहे. अर्ज कुठे आणि कसा करायचा? ज्या पात्र महिला आहेत त्यांना हा अर्ज ऑनलाईन स्वरूपात करता येईल. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात जाऊन अर्ज करता येईल. अर्ज करणारी व्यक्ती ही महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचे आहे. शिवाय त्याला अर्जासोबत आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो अवश्य लागणार आहे. त्याचबरोबर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्रही द्यावे लागणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य असेल. शिवाय अर्ज करताना त्या महिलेने प्रत्यक्ष हजर राहणे गरजेचे आहे. योजनेसाठी कोण ठरणार अपात्र? ज्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय घरात कोणी टॅक्स भरत असेल, कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल, कोणी निवृत्त वेतन घेत असेल, कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती व्यक्ती अपात्र ठरेल. ट्रॅक्टर सोडून घरात जर चारचाकी असेल तरही ती अपात्र समजली जाईल. शिवाय ज्या कुटुंबातील व्यक्ती आजी माजी आमदार, खासदार असेल तर ती व्यक्तीही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. पैसे कधी जमा होणार? या योजनेसाठी एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्ज करता येणार आहे. पंधरा जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तर सोळा जुलैला तात्पुरती पात्र लाभार्थींची यादी प्रकाशित केली जाईल. तर एक ऑगस्टला अंतिम यादी प्रकाशित केली जाईल. चौदा ऑगस्टला प्रत्यक्षात खात्यात पैसे जमा होतील. त्यानंतर दर महिन्याला पंधरा तारखेला हे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.